नमस्कार, sonali kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज करणार आहे पावट्याची उसळ. हे आहे निबार निबार पावटे घेतलेत मी, बघू शकता मोड पण आले त्याला. त्यासाठी मी घेतले साहित्य: कांदा, कढीपत्ता, कोथिंबीर, लाल तिखट, मोठं मोठं शेंगदाण्याचं कूट करून घेतले, मीठ, हळद, पाणी लागणार कारण हे निबार आहे त्यामुळं पाणी आपल्याला घालायला लागणार, आणि तेल आणि फोडणीला जिरं. चला तर मग चालू करूया रेसिपीला आपल्या. कढई गरम झाल्या, आता घालूया यामध्ये तेल. तेल गरम झाले, यामध्ये घालूया जिरे. जिरे तडतडले, आता यामध्ये घालूया कांदा, कढीपत्ता. कांदा चांगला भाजून घेऊया आपण पहिला. कांदा भाजत आहे इथं. इथे कांदा भाजलाय, आता ह्यामध्ये घालूया आपण पावटा. पावटा चांगला भाजून घेऊया आपण ह्या तेलामध्ये. पावटा थोडा वेळ झाकून घेऊया. 5 मिनिटं आपण पावटा झाकून ठेवला होता, आता हलवून घेऊया. आणि ह्यामध्ये घालूया आता लाल तिखट, हळद आणि मीठ. आता ह्यावर घालूया शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याचं कूट मी मोठं मोठं घेतले करून. आता घालूया यामध्ये पाणी. पाणी जास्त लागणार आपल्याला, कारण पावटा निबार असल्यामुळं शिजायला जास्त लागणार पाणी. आता ह्यावर घालूया कोथिंबीर आणि हे झाकून घेऊया. थोडंसं हलवून घेऊया.
चला तर मग बघूया आपला पावटा शिजलाय का. मला हा पावटा शिजायला 15 ते 20 मिनिटं लागले, कारण की हा निबार असल्यामुळं उशीर लागायला शिजायला. आता शिजलाय व्यवस्थित पावटा, बघू शकता. तुम्हाला पाणी पाहिजे असेल तर असंच किचकिच कचकचीत तर असंच ठेवू शकता, नाहीतर आटवू शकता हे पाणी. अशा पद्धतीने एकदा पावट्याची उसळ करून पहा आणि असंच माझं चॅनल पाहत राहा. धन्यवाद.